अरे पिंट्या भाय, प्रणय भाय, काय बोलताय भाय? आपले मित्र बघा काय पोच देऊन उभे आहेत एकदम. त्यांना असं कडक कडक एक नंबर, कडक रायडर्स एकदम एकदम. आज भटका शुभमला टाइम भेटला आपल्याबरोबर ट्रेकिंगला यायला. आणि फायनली डेस्टिनेशन जवळ आलंय, ऑलमोस्ट तीन किलोमीटर बाकी आहे आता. फक्त राईडचा ब्लॉग आहे हा मित्रांनो. कसं विचारूयात नाही समजलं तर, because आपले पार्टनर्स दोन पुढे गेलेत. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित Bhave तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात, प्रवास करत आहात ना मित्रांनो? प्रवास करतच असला पाहिजे. तर आज आपण निघालो आहोत तिकोना किल्ल्याच्या दिशेने. मित्रांनो, तिकोना किल्ला हा लोणावळ्यामध्ये आहे. आज आपला खूप मोठा प्लॅन आहे. आता वाजले सकाळचे पाच. आता जसं मी आणि माझ्यासोबत आपला गावावरनं आलेला भाऊ रोशन आहे, आम्ही दोघं निघालो आहेत. आता मध्ये मध्ये किरण भेटणार आहे आणि नंतर आपला पिंट्या भाई भेटेल आणि प्रणय. तर आज आपण पाच जण आहोत. पहिला प्लॅनमध्ये खूप जण होते, नऊ जण होते, पण नंतर एक एक cut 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 होत होत आता शेवटी पाच जण आम्ही लोक फायनली निघालो आहेत सकाळ सकाळ. Because as you know की एकदा प्लॅन झाला तर मग मी कसंही प्लॅन क सक्सेस करतो, मग भले कोणी आलं नाही आलं तरी पण. सो आज निघालेत आपण मस्तमध्ये, जाऊयात, बघूयात हा तिकोनाकडे जाण्याचा प्रवास कसा होतोय. नंतर तिकोना फोर्टचा पण एक राय आपला ब्लॉग येईल मित्रांनो. आणि अजून एक सरप्राईज आहे, तो पण होईल. आणि पुढेच आपला रायडर मित्र किरण फुल जॅकेट विकेट घालून आलेलं आहे इथे मस्तमध्ये. तर जात राहूयात, मजा येणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. आता बघूयात पुढे पिंट्या भेटेल, जुईनगरला पिंट्या भेटणार आहे आपल्याला. पिंट्या आणि प्रणय ते ठाण्यावरनं येणार डायरेक्टली. मस्त पिंट्या आणि प्रणय पुढे इथे थांबलेत एका साईडला, काहीतरी करतायत. अरे पिंट्या भाय, प्रणय भाय, काय बोलताय भाय?
आम्हाला वीस मिनिटं झाली इथे येऊन.
भाय बघ
अरे एकटा झाला.
इकडे बघ, किती मिनिटं मी बोललो ना चाळीस मिनिटं लागतात येऊस तर, किती झालेत? अठ्ठावीस झाले, अठ्ठावीस झाले, अठ्ठावीस आत्तापर्यंत.
तुम्ही लेट झाले, काय पण झालं तरी. नाही बाबा.
एकटाच?
काय बोलतो पांडू? नाही वा, किरणने बघितलं का? रायडर भेटत अरुण.
अरे एकटा झाला का तो?
हा, अरुणची तब्येत जरा डाऊन झाली. तर मित्रांनो मस्त मध्ये आता कलंबोलेला आहेत आणि आपले मित्र बघा काय पोज देऊन उभे आहेत एकदम. त्यांना असं वाटलं की एक फोटोशूट करतोय मी. तर माझ्यासोबत आज माझे मित्र आहेत हे फुल किरण, नेहमी आता ट्रेकला येतोय आणि त्याने आता एवढं ट्रेकचा त्याला शॉक लागला ना की राईड आणि ट्रेक, तर नवीन नवीन त्याने हेल्मेट पण विकत घेतला आणि नवीन रायडिंग जॅकेट पण घेतलंय.
रायडिंग जॅकेट खूप आणि सेफ्टी खूप महत्वाची मित्रांनो रायडिंग करताना. तर मी पण सजेस्ट करेल नेहमी रायडिंग गिअर्स यूज करा.
आपण पण लवकरच घेणार आहेत मित्रांनो. सेम भटका शुभम, आज भटका शुभमला टाइम भेटला आपल्याबरोबर ट्रेकिंगला यायला. आणि प्रणय प्रणय धुरी
ऐको, भरपूर दिवसांनी ट्रेकला आलोय मी.
आणि एडिटर रोशन भावे, रोशन भावे गावावरनं आलाय मित्रांनो मस्त मध्ये.
माझा नाही आयडी सांगितला.
तर आता टाइम वेस्ट नाही करता फटाफट निघूयात आपण आणि सटासट जाऊयात एकदम भारीमध्ये.
हा बघतो राईडचा असेल ना.
तर राईट हो, फक्त राईडचा ब्लॉग आहे हा मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक सरप्राईज पण आहे या व्हिडिओ मध्ये, बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू, शेवटपर्यंत
मला पण मला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा भटका शुभम.
बघत राहा.
<laughs>
सरप्राईज शेवटला समजेल.
तर चला निघूयात. मस्त हे गाड्या आहेत आपल्या.
बघत तर राहतील. काय सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे, सस्पेन्स राहील ना थोडा.
पेंटाने स्कूटी घेऊन आलाय, आपली गाडी आहे तिकडे आणि किरणची गाडी आहे. तर जात राहा मित्रांनो आणि व्हिडिओ पूर्ण पाहत राहा.
चल चल आपली काढू, काढ आपली काढ.
ते एकदम सूर्यदेव वर येण्याचा टाइम झालाय आता. थोड्या वेळातच सूर्यदेव वरती येतील एकदम कडक मध्ये. आणि हायवे अजून देखील असं एकदम खाली एकदम मस्त वाटतं एकदम. मित्रांनो जसं मी पहिला बोललो की आपला पुन्हा नऊ जणांचा पहिला स्टार्टिंगला नऊ जणांचं रेडी झालेलं आहे की येण्यासाठी, नंतर एक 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 कमी होत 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 आपण पाच जण फायनली आता राहिलोय आता. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो की एखादा प्लॅन जर बनला मग कोणी येऊ किंवा नका येऊ, तुम्ही तुमचा प्लॅन सक्सेस करत जा. Because हे जे मुवमेंट्स असतात ना ते परत येत नाही. Because आपण टाईम वापस येत नाही, गेलेला टाईम कधीच पुन्हा येत नाही. म्हणून प्रत्येक टायमाचा एन्जॉय करत जावा, लाईफ एन्जॉय करत जावा मित्रांनो. सो जात राहूयात एकदम कडकमध्ये. आपले मित्र मागे राहिलेले म्हणून थांबलेलो जरासा, आता आलेत पुढे आणि मला रुबाब दाखवत आहेत दोघं पण. हा एक किरण सर्वे, चलो रायडर भागाव. आणि पुढे आपला पिंट्या भाय आणि प्रणय भाय, एकदम खतरनाक, दोघं पण खतरनाक इंसान आहेत एकदम.
कडक कडक एक नंबर, कडक रायडर्स एकदम एकदम भडकलेत रायडर, एकदम कडक मध्ये चाललेत सर्वजण. बुम आवाज आला एकदम गाडीचा, एकदम मस्त एकदम एक नंबर चाललाय एकदम भारी. आपण पण चाललोय, पण आपण तेवढे एकदम फास्ट नाही चाललोय, डुप्पर डुप्पर. आपण जरा रिलॅक्सली चाललोय, फुल एन्जॉय करत करत, because राईडची मजा घ्यायला वेगळीच मजा येते. सो जात राहायचंय मस्त. आता खोपोली जवळ पोहोचत आलोत आपण. खोपोलीमध्ये आपण एक ब्रेक घ्यायचा आहे थोडासा नाश्त्यासाठी. आलेत आपले मित्र पण मागे मागेच आहेत ऑलमोस्ट. आणि आता इथं महाराजांची एक मूर्ती आहे बघा, एकदम जबरदस्त. एंट्रन्सलाच बघा हाताचं असं हे ठेवलंय महाराजांचं, जबरदस्त वाटतं एकदम हे. इथं मूर्ती आहे बघा महाराजांची कडकमध्ये. तो नाश्त्याचं बघूयात थोडंसं कुठेतरी पुढे पुढे आहे मस्त एकदम. आता खंडाळ्याच्या ब्रिजवरती आहे आणि उन्हाचे चटके लागायला लागलेत. मस्त हा ब्रिज आहे खंडाळ्याचा आणि खूप सारे रायडर्स इथं थांबलेत समोर पण, आणि आपले रायडर्स इथं थांबलेत एकदम भारीमध्ये. मस्त खंडाळ्यामध्ये थोडंसं थांबलेलो फोटोशूटसाठी, एक दोन फोटो क्लिक केले आणि निघालोत आता. वाव, गाडी बघा ही बी एम डब्ल्यू आहे कडकमध्ये. आणि आता पिंट आणि प्रणय गेलेत पुढे.
मस्त एकदम असं जंगल चालू झालंय, जंगलाच्या मधून आता चाललोय आपण, भारी वाटतं एकदम. मस्त मध्ये आता ह्या व्हॅलीमध्ये थांबलेलो थोडंसं, एक दहा मिनटं तरी थांबलो असेल आम्ही. आता इथून निघतोय पट्टापट. बरेच जण इथं थांबतात ह्या व्हॅलीमध्ये फोटोशूटसाठी वगैरे. तर बघूया दनादन, because अजून सतरा किलोमीटर आहे ऑलमोस्ट इथून आपल्याला जिथं बेसला जायचं तिथं सतरा किलोमीटर आहे अजून. सो जात राहूयात. जरासं टर्निंग मुवमेंट सांभाळावं लागतात because छोटा रोड आहे आणि टर्न घपकन आहे, डायरेक्टली रोडच्या साईडला गाडी निघते. सो जाऊया तिथून मधून मधून आता जायचं एकदम धप्पा गप फास्टमध्ये धप्पा धप जायचं. आता कडक वाटतंय जंगल एकदम, भारी वाटतं असं. हे सर्व गोष्टी अनुभवायला नसतं भेटल्या जर का चुकून मी हा प्लॅन पोस्टपोन किंवा कॅन्सल केला असता. त्या एकदम कडकमध्ये लेक आहे इकडे भारीवाला, जबरदस्त एकदम. हा पूर्ण ह्याचा आहे पावना लेक, पूर्ण पावना लेकचा व्ह्यू आहे, व्ह्यू पॉईंट आहे हा पूर्ण. बघायला गेलं तर पावना लेक खूप मोठा आहे ॲक्च्युली, तसा खूप मोठा असं पसरलेला आहे पावना लेक आणि त्याचाच व्ह्यू आहे हा, खतरनाक एकदम भारी वाटतं एकदम. हा पावना लेकला असे छोटे छोटे गावं खूप सारे असे अटॅच आहेत मध्ये मध्ये. इकडे खाली बघा बोटिंग पण होतं इकडे बरेच सारे वेगवेगळ्या प्रकारच्या बोटिंग. फायनली डेस्टिनेशन जवळ आलं आहे, ऑलमोस्ट तीन किलोमीटर बाकी आहे आता. आणि समोर मला दिसतंय माझं डेस्टिनेशन तिकडे, तोच आहे Tikona Fort मित्रांनो, मस्त एकदम. आता मध्येच एक थोडासा लेफ्ट भेटलाय, तिथं दिलंय, पुढे गेलं तर पौड आणि इकडे लेफ्ट मारला तर तिकोना किल्ला. आपल्याला तिकोना किल्ल्याकडे जायचं आहे म्हणून तिथून आतमधून असं जायचं या साईडनी सरळ सरळ तिकोना किल्ल्यासाठी. तिथे दिले पुढे तिकोनाला लेफ्ट, पुढे जायचं सरळ.
समोरच किल्ला आहे, भारी वाटतं एकदम. तर इथून आतमधून वरनं जायचं आहे की खालनं जायचं समजत नाही. मे बी खालनंच असेल, इथून समोरून खालनं जाऊयात आपण. बघूयात पुढे कसं आहे, विचारूयात नाही समजलं तर, because आपले पार्टनर्स दोन पुढे गेलेत. हां, इथूनच असणार नक्की. पुढे बोर्ड पण लावले, बघूयात पुढे बोर्ड कसं आहे, काय लिहिलं आहे. पुढे रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्यावरती मध्ये मध्ये असं गवत आतरले पूर्ण, कदाचित त्यांचं काहीतरी असेल असं की सुकण्यासाठी वगैरे असं ठेवलं असेल. काम चालू आहेत रोडचे ऑलमोस्ट. आणि आपलं डेस्टिनेशन आपलं राईट साईडला आहे इथे वरती, इथे डेस्टिनेशन आपलं. पुढे काम चालू आहेत, बघूयात कुठपर्यंत जाता येत आहे. तुफानी रोड एकदम तुफानी. प्रणय आणि पिंट्या पुढे पुढे गेलेत एकदम. तरी ठीकठाक आहे, म्हणजे रोड एकदम चांगला आहे तरी पण. जसं आपण आतापर्यंत कोथलीगड आणि लास्ट आपला आता मध्ये एक आपण करून आलेलो माणिकगड, ह्या दोन किल्ल्यांची जी राईड झाली त्याच्यापेक्षा तरी खूप बेटर रोड आहे हा. खूप म्हणजे त्याच्यापेक्षा लाख लाख गुणा बेटर आहे हा रोड. इकडं पूर्ण माती होती, भुसभुशीत माती. आणि इथे पार्किंग आहे वाटतं हॉटेलची. पिंटा आपला पार्किंग शोधतोय.
तो ऊन येईल आता.
ओके, इकडे लावू का?
हा, सावली तिकडे येईल.
ठीक आहे ठीक आहे, thank you thank you. नाही नाही तिकडे लाव आता, इकडून असा ऊन इकडे येईल ना, तर मग इकडे सावली होऊन जाईल, तिकडे सावली होईल. लाव त्या साईडला. तिकोना पेठ, दादा गावचं नाव काय आहे?
तिकोना पेठ.
तिकोना पेठ ना? Okay okay. किती चार्जेस आहेत?
वीस रुपये.
वीस रुपये. ते बघा ते आम
आणि समोर नाव दिलेलं.
जिओ तर चालतं काय?
हां ते आमचे मालक आहेत, ते बघा ते तेच पे करतात सर्वांचे.
अरे पण चालत नाही माझे.
अच्छा बघा काय ते गुगल पे नका करू, कॅश द्या, कॅश दादा, कॅश द्या. हा साठ रुपये कॅश देऊयात, थांब त्यांना कॅश देऊयात. फायनली पोचलो एकदम मस्त मध्ये.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलोत आपण तिकोना पेठ या गावात आणि तिकडे आपण बाईक पार्क केलं आपल्या समोरच. आणि हे हॉटेल आहे इकडे. त्या हॉटेलमध्ये जरासं बसलो इथं फ्रेश वगैरे व्हायला आहे आणि तिथूनच आपण ट्रेक चालू करणार आहे. तर ऑलमोस्ट दहा वाजले आता. ऑलमोस्ट राईड खूप मजा आली राईड करताना. मध्ये मध्ये खूप थांबत थांबत आलो because views एवढं भारी भारी होतं ना, एकदम कडक कडक व्ह्यू होते एकदम मध्ये मध्ये, म्हणून खूप थांबलो आम्ही आणि खूप छान एक्सपिरियन्स होता इकडचा येण्याचा. तर I hope की तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर थांबतो या व्हिडिओमध्ये इथेच, because आपल्याला चालू करायचा आहे दुसरा ब्लॉग आपला तिकोना किल्ल्याचा, तर तोही ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि प्रवास करत राहा.